नोकरी. तुम्ही दिलेली मुलगी परत द्या मामा. आम्हाला दिलेली जी नोकरी आहे ती आम्हाला द्या, अन्यथा आम्ही तुमच्या गावापासून घरी जाणार नाही. तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा मामा. तुमच्या गावाला आलो आम्ही. आम्ही ठाण्याला पोहोचलो आणि ठाण्याला पोहोचल्यानंतर आता मामाच्या घराजवळ जाऊ. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत घरी जाणार नाहीत. कारण आमचं किती दिवस बलिदान घेणार एकनाथ मामा? किती दिवस आम्हाला वाऱ्यावर सोडणार? अहो, 11 महिने तुम्ही दिलं आणि पुढे जर आमच्याकडनं जर हिसकावून घेत असाल तर पुढचं भविष्य कसं जाईल याचा विचार करा तुम्ही.
हा, बोला बोला.